हा का? बाकी तर जखमी नाही ना कोण?
नाही मामा, कोण इथं हे बघणार आहे, चौकीला घ्यायला लागेल.
मग क्या? हा ऐक ना, ए भैया,
हॅलो, हा मामा. अहो मामा, थोडा प्रॉब्लेम झाला इथं. अहो, पोलीस स्टेशनला गाडी घ्यायला लावली.
गाडीत काय राहिले का पोलीस स्टेशन?
नाही, इथे नाही ऐकू राहिले.
पण रुग्ण नव्हता ना गाडीमध्ये? कोण नव्हतं.
अहो, पोलीस चौकीला घ्या बोलली ती गाडी. अहो, पोलीस नाही आले, पण त्यांचे माणसं इथं आहेत, ते बोलले चौकीला गाडी घे म्हणले.
अरे पण ती गाडी जाईन का त्यांना सांग पहिली.
गाडी चालायच्या पोझिशन मध्ये नाही
गाडी
अरे, गाडी
ना.
चाल चालते.
चालती, पण अं, दरवाजा गेलाय सगळा.
कशी चालते पण? बरं म्हणून चाललो.
हा, गाडी नाही हलवली मी, गाडी आहे तेच ठेवली.
हलणारच नाही तर पूर्ण.
हा, ते ठेवली गाडी, गाडी ते ठेवली मी, गाडी नाही हलवली. हा, तशी ठेवली, तिला जाळ होऊन तिला. हा, पोलीस केस होत्या. बरं बरं, चालतंय. ब- चौ चौकीत दोघं मी आता. बरं, ठीक आहे. बरं बरं बरं, चालतंय. कंप्लेंट करू का का कोणत्या नावाने करू? बरं, ठीक आहे, काय विषय नाही.
अरे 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 हळू.
ए
ए अरे त्या थांब मी राहील.
ए,
तू कुठून आला? कुठं चालला होता?
पुणे.
कुठं चालला होता?
वाकड.
पुण्यावरून आला तो वाकड.
वाकड इकडे कुठं?
वाकड, वाकड, हिंजवडी.
इकडे कुठं आलता पण?
संगमनेर.
संगमनेर. हा, इकडे कशाला आला आतमध्ये?
बॉडी.
आणि इकडे कशाला आला संगमनेर? तिकडे त्या पुणे नाशिक हायवेने जायचं होतं.
बॉडी सुधी इकडनं आलो मी. माहीत नाही आपल्याला एवढे एरिया.
संगमनेरचा रूटच नाही काही.
कुठं चालला होता इकडं?
इकडं पुण्याचा हायवे
इकडे पुण्याच हायवे.
तो इकडनं
हा
पेट्रोल पडायला लागलाय.
वरतून आलाय, तो वरतून आलाय इकडनं.
हा इकडनं आला इकडं.
नाही, इकडनं आलो मी.
चालला होता
मुंबईवरून आला.
हे माहीत नाही आपल्याला एवढं एरिया नाही का,
गणेश खिंडीतून आलाय.
हा
नाही का. ते बोलले म्हणजे ठीक आहे, गाडी राहू दे इथं, म्हणे काही विषय नाही म्हणे.
हम्म.
चौकी गडबडीत फास्ट मध्ये सायरन टाकला नाही का.
हे झालं कसं काय? हम्म.
ठीक आहे. हॅलो, अरे ती गाडी ठोकली. हा, फोटो नाही टाकू शकत तुला मी. गाडी ठोकली, ती गाडी लावली साईडला.
काय का नाही बाबा मध्ये.
अरे, गडबडीत आहे, सायरन टाकून चाललो. हा, त्याच्या आयला.
अरे जाऊ दे, मोर दे, राहू दे.
नाही रे, ते चाललो तिकडनं निघून डायरेक्ट. मामा नाही आली इथं अजून.
मी आता संगमनेर हा संगमनेर आहे की
नाही, जुन्नर मध्ये.
जुन्नर जुन्नर मध्ये बघ. हा, पोरं आले का आपले? बरं ठीक आहे, मग चौकात थांबलोय बघ. मामा लोकेशन पाठव,
हा.
मामा लोकेशन पाठवतो, थांबलोय.
तू संगमनेरवरून तसंच याच्यात गणेश डायरेक्ट.
बरं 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 चालतंय, मी थांबलो लोकेशनला इथं.
इकडून जेवढे दाबले तेवढे इकडून दाबले असते गेला
बरं
हा मग
गेला.
बरं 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 चालतं, मी थांबलोय लोकेशन येईल.
शंभर टक्के.
पाणी बिणी प्यायचंय का? हा?
लागले पोटाला.
गाडी
पोराला लागलं ना माझ्या पोराला.
हॅलो
नाही नाही आलं.
आला पण तुम्ही
अहो सायलेंट टाकून चाललो फास्ट मध्ये पळालो.
ते सायलेंट ठीक आहे, ते सगळं कळलं, पण इकडे कुठं आला तू गणेश?
अहो माहित नाही आपल्या एवढं हे नाही करता. आपलं गाव आता मावशी राहते जुन्नर मध्ये, पण एवढं माहित नाही.
एवढं जोरात होता का? कुठं?
माझ्या मावशी, माझं मावशीचं नाव आहे नाही का
हा, पण नाही, आडनाव असेल ना काय?
भोसले.
भोसले.
बोललो का
त्यांना फोन लावून बोला ना. हा बरं, फोन लाव, फोन तर लाव.
त्यांना? कशा येणार त्यांच्याकडे चाललो होतं, कशा त्यांना येणार करायचं त्यांच्याकडे नको आहे का
अरे पण तू फोन लाव ना बाबा, असं झालंय ते सांग ना. माझ्या भोवती असं झालंय गाडी कसं.
नाही? कशाला नका, आपण आपण वैयक्तिक बघू आहे का नाही? कशाला एखाद्याला नाही येत ना मालक सगळी
आता गाडी कुठं लावायची तुझी? मालक आता पुण्यावरून इकडे येत, परत ती गाडी
मालक कुठला आहे?
हा येईल ना तो.
अजून दुसरा ठोकायचा तुला माणूस.
नाही, मी थांबतो ना आपण नाही का त्या बाबतीत दादा, आपण नाही, आपण व्यवस्थित पद्धतशीर व्यवस्थित परफेक्ट, काय अडचण नाही.
साईडला ठेव, सरकव गाडी ती. अरे हा, पण गाडी साईडला सरकवायची का?
आपल्याकडे सगळं लायसन सगळं व्यवस्थित आहे.
हा सीनियर लोक.
फक्त काहीतरी थोडंफार झालं असं it's आपण ते सगळं सॉल्व करू. गाडी आपली लॉस झाली पहिली गोष्ट, पिकअपला काय नाही झालं, ही गाडी लॉस झाली.
आपण अजून एखादा येऊन
काय नाही झाला, घासली ही फुटली की बघ, काच नाही राहिली, काय नाही राहिली, काय नाही राहिली ना.
या पिकअपला बी घासलाय का?
आता काय सांगू आता.
पिकअप आता गेला तुझ्या.
पिकअप आलोय ना, मी सायरन टाकून घाटात निघलो होतो. बांग बांग म्हणजे मला त्यांचा कॉल आला, म्हणे तुम्ही जावा म्हणे नाही का, मालकाच फोन आला, म्हणे तुम्ही पीएमटी हॉस्पिटल कुठे?
एमटी.
हा पीएमटी हॉस्पिटल.
अरे पीएमटी पुण्याला आहे.
नाही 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 सुसून नाही, पीएमटी संगमनेर.
इथून शंभर किलोमीटर आहे.
संगमनेरच.
हा तिथे ठिकाणी तुम्ही जावं म्हणे.
हा,
मी सायरन टाकला आणि डायरेक्ट निघलो.
पण तू ॲम्ब्युलन्स मध्ये पिऊनच असतो का?
नाही नाही तसलं काय नाही, माझी गांड फाटती म्हणून मी नाईन्टी टाकली होती. ते मडे वगैरे वाचून मग
कुठं
आता काय नाही ना
पार
कुठं बसला होता?
याच्यात.
ती बॉडी होती म्हणून मी टाकली. माझी हिंमत, मी चार पाच दिवस झाले कामावर
कुठं बसला होता काय रे?
त्याला बॉडीवाल्याने दिले पैसे.
होतो.
ए,
हॅलो हा हा सोन्या.
तो कुठं प्यायला होता?
नाही, त्यांनी सांगितलं, त्यांनी सांगितलं.
आ नाही सोन्या लागला नाही काय नाही. संगमनेरमध्ये थांबलोय.
संगमनेर नाही, जुन्नर आहे, जुन्नर.
जुन्नर जुन्नर जुन्नर.
कुठे? जुन्नर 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 मध्ये बघ.
ए, याच्या मोबाईलवर लोकेशन टाकून लोकेशन
अं, सगळ्या माणसं थांबलेली.
लोकेशन लोकेशन टाकतो लोकेशन
हॅलो, अहो जुन्नर पासून एक दोन किलोमीटर आहे गणेश रोडला.
काय रे मित्र, कुठं प्यायला बसला होता?
नाही, ड्रायव्हर ओके.
प्यायला कुठं प्यायला आता बारामध्ये प्यायला का रस्त्याने?
नाही नाही नाही, पेशंट नव्हतं.
पेशंट सोडलं म्हणा.
पेशंट नव्हतं पण त्याने दहा पेशंट तयार केले असते.
गाडी आली पुढे.
हा नाही नाही, पण ऐका ना शेठ, पेशंट संगमनेरला, गाडी आली जुन्नरला, पेशंट
ड्रॉप झाला.
हा
हे नका सांगू. ऍक्सिडेंट झालं तेवढं सांगा तुम्ही.
बरं बरं, या तुम्हाला लोकेशन टाकतो.
या आम्हाला काय म्हणू?
मोबाईलवर लोकेशन द्या टाकून
काय पोटवर पाय पडत ऍक्सिडेंट झालं एवढं सांगा.
हा
पोटवर पाय पडत ऍक्सिडेंट.
दादा टॉर्चर नाही, आम्ही आम्ही टॉर्चर नाही त्याला. दादाला म्हणतो गाडी बाजूला घेऊ, रोड मध्ये घेऊन नाही मालक येतो,
झाली.
अरे गाडी रोडवर उचलून
आपण तेच सांगतो, एखाद्या घातकी रोड आहे इथे.
गाडी साईड नाही नाही, गाडी गाडी बाजूला घ्यायला लागणार इथं. गाडी गाडी
उचला गाडी.
हा, गाडी बाजूला सरवले, काय होत नाही. हा, वडल वडल एवढी.
उचला, उचला.
पिकअप. हा गेला निघून.
चल तुला घरी सोडतो.
पुढे रे इकडे.
कोण आहे? बाद झालं रे.
नाही.